नमस्कार मित्रांनो, इयत्ता 8वीसाठी व NMSसाठी महत्त्वाचं असलेलं प्रकरण एकचल समीकरण, ज्याच्यामध्ये दरवर्षी 1 गुणांचे प्रश्न विचारले. 2020-21ला 2 गुणांचा प्रश्न विचारलेला आहे, तर 18-19ला इकडे प्रश्न विचारला गेला नाही. आज आपण बेसिक, त्यानंतर ॲडव्हान्स टू मास्टर असं या प्रकरणाचे सराव करणार आहोत. ओके, तर मग सुरुवातीला आपण बेसिक गोष्टी या ठिकाणी बघतोय. चला आपण काही बेसिक उदाहरण बघूयात जी एकचल समीकरणाशी संबंधित आहेत. आता बघा, इथे x अधिक 5 बरोबर 7 असं आपल्याला दिलेलं आहे. मग येथे आपल्याला सोडवत असताना x ची किंमत काढायची आहे. मग x बरोबर 7 अधिक 5 आहे, बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला जाताना वजा होणार आणि 7तून 5 गेले 2 राहिले, म्हणजे x ची किंमत आपल्याला 2 मिळाली आहे. आता y अधिक 3 बरोबर 1, इथे 3 काय होणार, बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला जाणार, y बरोबर 1 वजा 3 आणि एकातून 3 गेले वजा 2 उत्तर आले. पुढे x अधिक 9 बरोबर वजा 2, 9 बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला आले, अधिक 9 उजव्या बाजूला येताना वजा होणार आणि x बरोबर वजा 2 आहेतच आणि वजा 9 झाला, वजा 2 आणि वजा 9 वजा 11 झाले. सेम तसंच 4 बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला घेतोय, xला तसंच ठेवतोय, मग x बरोबर 1 वजा 4 आणि 1 वजा 4 आले वजा 3. इथे आपण xच्या किमती काढलेल्या आहेत. पुढे आपण बघतोय x अधिक 9 बरोबर वजा 1, x अधिक 19 बरोबर वजा 11 आणि इथे x बरोबर वजा 11 अधिक 19 बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला जाताना वजा 19 होतील, वजा 11 वजा 19 वजा 30 येणार. आता थोडं x या चलाला सहगुणक इथे आपण दिलेला आहे. मग आता 6x आहे तसेच लिहिले, वजा 19 बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला गेले आणि ते वजा 11 आणि अधिक 19 झाले. 19 मधून 11 गेले, आपलं उत्तर आलं 8. 6x बरोबर 8 आपण असं मांडूयात, 6x बरोबर 8, तर मग x बरोबर काय राहणार आहे, आपण वेगळ्या पानावर घेऊयात. आपल्याला इथे मिळाले 6x बरोबर 8, तर 6x बरोबर 8, तर x बरोबर 8 आणि 6xला गुणिले आहेत त्यामुळे उजव्या बाजूला येताना ते भागिले होणार आणि x बरोबर 8 भागिले 6 म्हणजेच काय येणार, दोनाने भाग दिला बे त्रिक आणि बे चोक, मग 4/3 हे उत्तर आलं.
आता इथे x वजा 6 बरोबर 11 हे सिंपल आहे. x बरोबर 11 वजा 6 पलीकडे जाताना अधिक होणार 11 आणि 6 17 होणार. सेम वायचं तसंच वजा 7 पलीकडे गेले म्हणजे उजव्या बाजूला आले तर ते अधिक होणार. मग y बरोबर 8 ऑलरेडी तिकडे आहेतच, अधिक 7, 8 आणि 7 15. मित्रांनो आता एवढे सगळे उदाहरणं हे खास तुमच्यासाठी आहेत. काही उदाहरणं मी 8 उदाहरणं या ठिकाणी दाखवले आहेत. पुढची उदाहरणं सोडवण्यासाठी तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि ही उदाहरणं 33 उदाहरणं आहेत पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला अत्यंत हे सोपं जाईल. म्हणजे बेसिकचा एवढा पार्ट याच सेम फॉर्मॅटमध्ये आहे. इथे एक वेगळं उदाहरण आपण घेऊयात, तिरकस उदाहरण, तिरकस गुणाकार. ओके, मग x बरोबर 9 दुने 18 येणार. सेम तसंच तिरकस गुणाकार y बरोबर 6 चोक 24 येणार. अजून थोडं कॉम्प्लेक्समध्ये जाऊयात. 7 भागिले 7 बरोबर 3 अधिक 3 बरोबर 16. इथे काय करणार, छेदस्थानी 7 आहेत, मग अंशाला पण आपण काय करूयात, 7ने गुणूयात. मग इथे 3ला पण 7ने गुणलं आणि 16ला पण 7ने गुणलं आणि मग आपल्याला पुढचं उत्तर मिळेल. आपल्याला इथे एक अजून समीकरण तयार मिळेल, 7a अधिक 3 7 21 बरोबर 16 7 112. मग आता 7 आहे तसेच ठेवले आणि आपण 21ला 112कडे शिफ्ट केलं म्हणजे नेलं, ते 21 112मधून वजा होणार. पुढचं उत्तर तुम्ही काढाल. मी एक तुम्हाला हिंट दिली. इथे सेम तसंच आहे. इथे काय करायचं, छेदस्थानी 9 आहेत म्हणून सगळ्याला 9ने गुणायचं, इथेही 9ने गुणायचं. पण मित्रांनो बघा, इथे 9ने गुणलं तर काय होईल, अंशाचे आणि छेदाचे 9 कॅन्सल होतील. इथे देखील 7ने गुणल्यामुळे काय झालं, अंशाचे 7 आणि छेदाचे 7 कॅन्सल झाले म्हणून ते तिथे लिहिले नव्हते. सेम उदाहरण त्याच पद्धतीचं आहे. म्हणजे एवढं काय असं कॉम्प्लेक्स एक चल समीकरणामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. या पद्धतीने आपण उदाहरणं सोडू शकतोय. आता पुढे आपण आणखी काही बेसिक उदाहरणं बघूयात की जे आपल्याला NMMS परीक्षा असेल किंवा इयत्ता 8वी असेल त्यांच्यासाठी सोयीस्कर राहणार आहे. अशा प्रकारे अपूर्णांक असल्यानंतर आपण तिथे तिरकस गुणाकार करतो. इकडे 4ने गुणायचं आहे तर इकडे या पद्धतीने तिरकस गुणाकार राहील. मग आता त्यांची मांडणी व्यवस्थित करणं अपेक्षित आहे. मग इथे 4 आणि कंसात x वजा 7, तर इकडे बरोबर 5 कंसात x वजा 2.
म्हणून 4 गुणिले एक्स 4x वजा 4 7 इथे येणार 28 बरोबर 5 गुणिले एक्स येणार 5x आणि 5 दुने चिन्ह आहे त्याप्रमाणे वजा 10. म्हणून इथे 4x बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला 5x आहेत, डाव्या बाजूला येताना ते वजा 5x होणार, बरोबर वजा 10 आणि वजा 28 हे उजव्या बाजूला जाताना काय होणार, ते अधिक होणार, मग ते झाले अधिक 28. 4x मधून 5x गेले, तुम्हाला ऋण x मिळेल आणि 28 मधून 10 गेले 18 मिळाले, वजा x बरोबर 18, मग x बरोबर वजा 18 मिळाले. ओके, अगदी सोपं आहे, शांतपणे जायचं आणि नियम व्यवस्थित फॉलो करायचे. सेम पुढचंही उदाहरण तसंच आहे. इथे 8m वजा 1 भागिले 2m अधिक 3 बरोबर 2 भागिले इथे काही नाही म्हणून 1 घ्यायचं आणि सेम तसंच तिरकस गुणाकार आपल्याला इथे करायचा आहे. अशीच उदाहरणं आपल्याला जास्त विचारलेली आहेत. चला पुढे आपण सोडूयात. एकाने 8m वजा 1ला गुणल्यानंतर काही विशेष फरक पडत नाही, मग 8m वजा 1 बरोबर 2 आहे, तिकडे 2m अधिक 3 जाणार आहेत, मग 2m अधिक 3 आपण कंसात लिहिले, 8m वजा 1 आहे तसेच लिहिले, बे दुने 4m येणार आणि बेत्रिक 6 येणार, मग इथे 4m अधिक बेत्रिक 6 आले, म्हणून इथे 8m वजा 4m बरोबर अधिक 6 आहेतच आणि पलीकडे गेला वजा 1, तो झाला अधिक 1. ओके, 8m मधून 4m गेले, किती राहिले इथे 4m बरोबर 6 आणि 1 7 झाले. ओके, मग आता 4 आणि m एकमेकांना गुणिले आहेत, मग m पासून 4 निघताना तो इकडे येताना भागिले होणार, मग m बरोबर 7 भागिले 4 हे आपलं फायनल उत्तर आलं. मित्रांनो अत्यंत सोपा पार्ट आहे. चला त्यासारखंच आपण उदाहरण बघतोय म्हणून आपण अशा काही बेसिक उदाहरणांचा इथे सराव केलेला आहे. तिरकस गुणाकार करतोय. 1ने 5x अधिक 7ला गुणलं, काही फरक पडणार नाही आणि बरोबर 3 गुणिले 9 आले. ओके, 5x अधिक 7 बरोबर 9 त्रिक 27. सिंपल स्टेपने आपण जाऊयात. परीक्षेला काय असं म्हणूनचं चिन्ह वगैरे फार देत बसू नका, शॉर्टकटमध्ये आपल्याला सोडवायचे कारण एका मिनिटामध्ये उत्तर आपल्याला मिळालं पाहिजे. 5x बरोबर ऑलरेडी 27 आहेतच आणि 7 हे अधिक 7 आहे, पलीकडे गेल्यानंतर वजा 7 होणार, वजा 7 झाले. म्हणून 5x बरोबर 27मधून 7 गेले 20 आले आणि एक्स बरोबर 20 भागिले 5, 5 चौक 20 म्हणजे एक्स बरोबर 4 आले. आपला पर्याय क्रमांक 2. 2021-22ला विचारलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. चला पुन्हा तशाच प्रकारचं उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतं. इथे देखील आपण तिरकस गुणाकार करणार आहोत. ओके, तिरकस गुणाकार करताना 5ने 18 वजा 2xला गुणलेला आहे, तर 4ने x वजा 2ला गुणलेला आहे. मग बघा, 5ने 18ला गुणायचे, 5ने वजा 2xला गुणायचे, 4ने xला गुणायचे, 4ने ऋण 2ला वजा 2ला गुणायचे. 5 गुणिले 18, 18 पाचा 90 वजा 5 दुने 10x बरोबर 4 गुणिले x 4x आणि 4 गुणिले ऋण 2, 4 दुने ऋण 8. मग आता आपण वजा 10x आहेत त्या बाजूला घेतले 4x, डाव्या बाजूला 4x इकडे येताना वजा होणार, बरोबर वजा 8 आहेत तिकडे, आणि तिकडे कोण गेलं उजव्या साईडला तर 90 जाणार आहे, म्हणजे ते झाले वजा 90. मग वजा 10x वजा 4x वजा 14x झाले, बरोबर वजा 8 वजा 90 वजा 98 झाले. दोन्हीकडचे ऋण ऋण चिन्ह कॅन्सल झाले. 14x बरोबर 98, मग 14 साता 98, मग x बरोबर आलं 7. इथे आपल्याला ऑप्शन 7 मिळतंय. 2020-21चा प्रश्न बघा किती सोपे आहेत आणि आपल्याला गुण मिळवण्यासाठी सहज सोपे आहेत. इथे थोडासा एक वेगळा पार्ट आहे आणि मी तुम्हाला सजेस्ट करेन की इथे आपण लसावी काढून सोडूयात. मग छेदस्थानी आहेत 6, 4 आणि 12. इथे तिरकस गुणाकार करत आपण सोडत बसलो तर आपल्याला जास्त वेळ लागेल, सो आपण लसावी काढतोय. 6चे अवयव पाडतोय, बे त्रिक 6, नंतर 4चे अवयव पाडतोय, बे दुने 4, आणि 12चे अवयव पाडतोय, 12 म्हणजे बे सक 12 6, आणि 6चे अवयव आहेत 2 गुणिले 3 म्हणजे 3 दुने 6, साइन दुने 12. पहिल्यांदा आपल्याला इथे काय करायचं आहे, तिघांमध्ये कॉमन बघायचं आहे. तिघांमध्ये कॉमन आहे 2, एकदाच लिहिला आपण. ओके, नंतर आपण बघतोय तिघांमध्ये अजून कॉमन दिसतो का नाही, मग दोघांमधला कॉमन 3 एकदाच लिहिला. ओके, नंतर अजून दोघांमधला कॉमन 2 एकदाच लिहिला. बेत्रिक 6 साइन दुने 12 म्हणजे लसावी 12 आला. मग छेदस्थानी 12 पाहिजेत, इथे ऑलरेडी 12 आहेत.
4च्या ठिकाणी 12 येण्यासाठी कितीने गुणावं लागेल? 3ने गुणावं लागेल. मग त्याच्या अंशाला पण 3ने गुणायचं. 6च्या ठिकाणी 12 येण्यासाठी त्याला कितीने गुणावं लागेल? 2ने. मग त्याच्या अंशाला पण 2ने गुणायचं. चला आपण गुणूयात. 5 दुने 10 एम, 3 त्रिक अधिक 9 एम आणि वर 12ने 12च आहेत त्यामुळे एकानेच गुणायचं आहे आणि नाही गुणलं तरी चालेल, 19 आले. आणि छेदस्थानी इथला छेद आला 12, इकडचा ऑलरेडी छेद 12 आहे, दोन्हीकडचे 12 आणि 12 कॅन्सल झाले. 10 एम अधिक 9 एम बरोबर 19, 10 एम आणि 9 एम किती झाले? 19 एम बरोबर 19 आले आणि एम बरोबर आला 1. बघा आपलं उत्तर एम बरोबर 1 इथे मिळते. सोपं आहे. इथे आपण लसावी काढला. लसावी काढण्याची पद्धत तुम्हाला कदाचित माहिती असेल, नसेल तर या पद्धतीने आपण सोडूयात. चला शाब्दिक उदाहरणांचा पार्ट येतोय, ज्याला आपण वर्ड प्रॉब्लेम्स म्हणतो. वाचल्यानंतरच आपण असं डिसिजन घेतोय की अरे हे आपल्याला जमणार नाही, पण आता बघा किती सोपं आहे हे. इथे आपल्याला एक फॉर्मॅट दिलेला आहे आणि ज्याच्यामधून आपण वेगवेगळ्या प्रकारचे इक्वेशन्स म्हणजेच समीकरणं तयार करतोय. मग माझे वय x वर्ष आहे, तर आपण एक एक क्लिअर करूयात आणि वाचताना सायलेंटली वाचूयात. माझ्या बाबांचे वय माझ्या वयापेक्षा 32 वर्ष जास्त आहेत. मग आता माझं वय x आहे म्हणजे असं पकडूयात आपण की आपण 20 वर्षाचे आहोत आणि बाबांचे वय 32 वर्ष जास्त आहेत. मग 20 आणि 32 किती आले? 52. मग इथे काय करायला लागेल, एक्समध्ये 32 मिळवावे लागतील. मग इथे समीकरण काय झालं, एक्स प्लस 32. आता दुसरं, माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा 5 वर्ष जास्त आहे. माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या, माझे वय काय आहे एक्स वर्ष, त्याच्या निम्मे म्हणजेच एक्स भागिले 2 आणि 5 वर्ष जास्त, जास्त म्हटलं की आपण त्याची बेरीज करतोय, जास्त म्हटलं की बेरीज करतोय, कमी म्हटलं तर वजाबाकी करतोय. ओके, चला, माझ्या आजीचे वय माझ्या वयाच्या, माझ्या आजीचे वय माझ्या वयाच्या, माझे वय किती आहे एक्स, चौपटीपेक्षा, चौपट म्हणजे त्याला 4ने गुणतोय आणि 10 वर्ष जास्त आहे, जास्त म्हटलं की बेरीज करतोय, 10 वर्ष जास्त, 4x अधिक 10, बघा 4x अधिक 10 दिले. माझ्या बहिणीचे वय माझ्यापेक्षा 4 वर्षांनी कमी आहे. माझ्या बहिणीचे वय माझ्यापेक्षा 4 वर्षांनी कमी आहे. माझी काय आहे एक्स आहे आणि 4 वर्षांनी कमी म्हणजे वजा 4, एक्स वजा 4. माझ्या आईचे वय माझ्या वयाच्या 3 पट आहे. मग माझं किती आहे? एक्स आहे. ओके, मग आईचं वय माझ्या वयाच्या 3 पट आहे म्हणजे किती आहे? 3x. मग आईचे वय काय झाले? 3x. असं शांतपणे जर समजून घेतलं तर आपल्याला नक्कीच हे उदाहरण देखील व्यवस्थितरित्या कळेल. आपण अजून काही शाब्दिक उदाहरणांच्या संदर्भात बघूयात. चौकटीत योग्य संख्या लिहा. रुंदी आहे एक्स, रुंदीच्या तिप्पट लांबी. ओके, रुंदीच्या तिप्पट लांबी म्हणजे किती आले? 3x झाले. मी आयत आहे, माझी परिमिती 40 आहे. आता परिमिती 40 सेंटीमीटर म्हणजेच काय की चारही बाजूंची बेरीज. मग हा एक्स आहे तर इकडे समोर देखील एक्स येणार, इकडे 3x आहे तर समोर देखील 3x येणार. आता आयताची परिमिती बरोबर 40. परिमिती म्हणजेच काय? लांबी आणि रुंदी यांची बेरीज आणि त्याची दुप्पट करायची. ओके, मग इथे येणार लांबी घेतली तर आपण 3x आणि रुंदी घेतली तर 1x, already x लिहिलेला आहे. ओके, 3x आणि 1x किती झाले? 4x झाले. 4 दुने किती झाले? 8x झाले. 8x बरोबर 40, 8x बरोबर 40, तर x बरोबर 40 भागिले 8, 8 45 म्हणजे x बरोबर आले तुमचे 5, x बरोबर आले 5. मग आता तुम्हाला विचारले आयताची रुंदी किती? रुंदी x आहे म्हणजे ती झाली 5 सेंटीमीटर आणि लांबी आहे 3x, 5 त्रिक 15, बरोबर. मग या पद्धतीने आपण हे उदाहरण सोडू शकतोय. थोडी घाई झाली असेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. चला अजून काही शाब्दिक उदाहरणं बघूयात, म्हणजे तुमची कन्सेप्ट एकदम क्लिअर होऊन तुम्हाला एक मार्क डेफिनेटली मिळणार. जोसेफचे वजन त्याच्या लहान भावाच्या वजनाच्या दुप्पट आहे. महत्त्वाच्या गोष्टी अंडरलाईन करायच्या. आणि इथे एक आता गोष्ट लक्षात ठेवा, जे लहान आहे ना ते एक्स किंवा वाय किंवा कुठल्याही प्रकारचं चल कन्सिडर करायचं आहे, चल घ्यायचं आहे. मग लहान भावाचं वय काय मानूयात आपण? एक्स, वजन एक्स मानूयात, लहान भावाचे वजन एक्स मानूयात. ओके, आणि जोसेफचे वजन लहान भावाच्या वजनाच्या दुप्पट आहे. मग लहान भावाचं जर झालं एक्स तर जोसेफचे काय झालं? 2x झालं. आणि दोघांचे मिळून वजन किती होत आहे? 63. मग एक्स प्लस 2x बरोबर 63 झाले. आणि एक्स प्लस 2x किती होतात? 3x बरोबर 63. एक्स बरोबर गुणाकार असल्यामुळे आपण 3 कुठे घेणार? छेदस्थानी घेणार. मग 63 भागिले 3 आणि एक्स बरोबर येणार 21. काय आलं? 21. मग लहान भावाचं किती आलं? 21. आणि जोसेफचं किती आलं? 21 दुने 42 किलोग्रॅम वजन येईल. आहे की नाही सिंपल? फक्त आपल्याला वर्ड प्रॉब्लेमचं कन्व्हर्जन हे इक्वेशन्स म्हणजे समीकरणामध्ये करायचं आहे. चला अजून सोपं उदाहरण बघूयात.
दोन संख्यांचे गुणोत्तर 5:6 आहे. त्या प्रत्येक संख्येतून 8 वजा केले तर त्या संख्येचे गुणोत्तर 4:5 येते. इक्वेशनमध्ये मांडायचे, 22-23ला विचारलेलं आहे. गुणोत्तर म्हटलं की त्यांची समानपट घेतोय आपण, मग समानपट एक्स मानू. काय करायचं, समानपट एक्स घ्यायची. मग आता दोन संख्यांचं गुणोत्तर झालं 5x छेद 6x झालं. त्या संख्येमधून 8 वजा केले म्हणजे 5x मधून काय केलेत, 8 वजा केले. ओके, आणि इकडे 6x मधून पण 8 वजा केले आणि आपल्याला गुणोत्तर काय मिळतं, 4:5 गुणोत्तर मिळतं. मग इथे आपण काय करतोय, तिरकस गुणाकार करतोय. 5ने 5x वजा 8ला गुणायचं आणि 4ने कोणाला, 6x वजा 8लाच गुणायचं. मग आपण त्याप्रमाणे तिरकस गुणाकार करतोय. 5 गुणिले 5x वजा 8 बरोबर 4 गुणिले 6x वजा 8. आता इथे काय होणार, 5ने 5xला गुणायचं, 5ने वजा 8ला गुणायचं, हे आपण बेसिकमध्ये बघितलेलं आहे. 4ने 6xला गुणायचं आणि 4ने वजा 8ला गुणायचं. आता वजाला कधी ऋण, पण तुम्हाला मोस्ट ऑफ वजा बोलायला पटकन समजतंय. 5 5 25x आणि 5 8 40 आणि मध्ये ऋणाचं चिन्ह बरोबर 4 सक 24x आणि 8 चोक 32 मध्ये वजा चिन्ह. 25x आणि 24x एका बाजूला घेतले, 25x already आहेतच आणि 24x इकडे येताना वजा झाले बरोबर. उजव्या बाजूला काय राहिले तर वजा 32 आहेतच आणि वजा 40 पलीकडे गेल्यानंतर म्हणजे उजव्या बाजूला गेल्यानंतर ते होणार अधिक 40. ओके, 25 मधून x गेले, 24x गेले, मग राहिला 1x बरोबर, आणि 40 मधून 32 गेले 8. मग तुमचे x बरोबर किती आले, 8 आले. त्यांनी काय विचारलं, त्या संख्येपैकी मोठी संख्या कोणती. मग 5 आणि 6 यापैकी मोठी संख्या कोणती रे, तर ती असेल 6x असेल. मग इथे 6x मोठी आहे म्हणून 6 गुणिले एक्सची किंमत 8, 8 6 8 48, म्हणजे तुमचा पर्याय क्रमांक 3. बघा सोपं आहे, थोडा वेळ लागतोय, आपण इथे मांडतोय म्हणून मिनिटापेक्षा जास्त जातोय, अन्यथा अगदी सोप्या पद्धतीने देखील तुम्ही सोडू शकता. पुढचं 2019-20ला विचारलेला प्रश्न आहे.
पितळ या संमिश्रामध्ये तांबे आणि जस्त यांचे प्रमाण 13:7 आहे. म्हटलं प्रमाण आलं की त्यांची समानपट घ्यायची आणि 1.2 किलोग्रॅम त्यांचं वजन आहे. तर या वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती ग्रॅम असेल? इथे किलोग्रॅम दिले आणि इथे ग्रॅम दिले आणि तांबे 1 नंबरला आहे, जस्त 2 नंबरला आहे, म्हणजे 13:7. ओके, मग आता त्यांची पुन्हा एकदा समानपट काय घेतोय आपण, मी इथे लिहितोय पण परीक्षेला तुम्ही फार काही लिहित बसू नका. समानपट एक्स मानू, बरोबर. 13x आणि दुसरा आहे 7x यांची बेरीज करून ते येणार 1.2 किलोग्रॅम, पण आपल्याला विचारलं ग्रॅममध्ये, मग 1.2 किलोग्रॅमचे ग्रॅम किती येणार, तर ते 1200 ग्रॅम असेल. मग आता इथे 13x अधिक 7x किती होणार आहेत, तर 20x बरोबर 1200. आता यापैकी 20 एक्सला गुणिले आहेत, बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला येताना ते काय होणार, भागिले होणार. मग एक्स बरोबर 1200 भागिले 20, अंशाचे छेदाचे 0 0 गेले आणि 120ला 2ने भाग दिलं तर एक्स बरोबर आले 60. आता बघा मित्रांनो, इथे जस्त किती ग्रॅम असेल, मग यापैकी जस्त किती नंबरला आहे, तर 2 नंबरला, म्हणजे ते असेल 7x. Okay, मग आपल्याला 7x किती आहेत ते काढायचे. मग 7x बरोबर 7 गुणिले एक्सची किंमत आहे 60, 7 सकम 42, म्हणजे 420 ग्रॅम. इथे ऑप्शन आहे पहिलं. सोपं आहे, वाचताना थोडं कठीण वाटतंय. पुढच्या उदाहरणाकडे आपण जाऊया. अरे हे सारखंच उदाहरण आहे. पितळ या संमिश्रामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7, पुन्हा तेच, पण इथे 1.5 किलोग्रॅम वजनाचे. ओके, पितळच्या भांड्यात सेम तसंच विचारलं, जस्त किती असेल. थोडं यात बदल केलेला आहे 2020-21ला. मित्रांनो हे तुम्हाला होमवर्कसाठी लागेल. लगेचच तुम्ही काय करा, याचं स्क्रीनशॉट काढा, नाहीतर व्हिडिओ सुरू ठेवा आणि लगेचच उत्तर काढून कमेंट बॉक्समध्ये याचं जो काही याच्यातला पर्याय असेल तो नक्की टाकाल. ओके, बाय बाय, लगेचच सोडवा.